मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. माझा आज एकच प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर जरा शांतपणे द्यावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. काय हवंय? न्याय हवाय की बदला हवाय? खूप विचारपूर्वक याचं उत्तर तुम्हाला आम्हाला शोधावं लागेल. न्याय मिळवण्याच्या नावाखाली राजकीय बदला घेण्याचं षडयंत्र जर आखलं जात असेल तर न्याय दूर राहू नये यासाठी हे बदल्याचं राजकारण नीट लक्षात घेतलं पाहिजे. व्हिडिओच्या प्रारंभालाच मी स्पष्ट करतो ना, मी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, Walmik Karad यांची बाजू घेतोय ना मी यांना न्यायसंगत ठरविण्याचा प्रयत्न करतोय ना मी सरपंचाच्या हत्येचं समर्थन करतोय ना मी या हत्येला वैध ठरवतोय. उलट मी स्पष्टपणे सांगतोय की अशा स्वरूपाचं हत्याकांड करणं ही वाईटच गोष्ट आहे. असा हत्याकांड करणाऱ्या माणसाला देहांत प्रायश्चित्त दिलं पाहिजे, त्याशिवाय दुसरी कुठली शिक्षा नाही, अजिबात नाही. पण याच्या निमित्ताने जे राजकीय डाव टाकले जात आहेत ते मला कुठेतरी खटकणारे आहेत, खटकणारे. राज्यात महायुतीची सत्ता आली आणि त्यानंतर हे जघन्य कृत्य घडलं. यानंतर आरोपीला पकडा, त्याला शिक्षा द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवा. सरकार काय करताय, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, अशा स्वरूपाची प्रश्न विचारल्यास माझा आक्षेप असण्याचं कारण नाही. म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीसांनी देखील या प्रकरणात जातीनं लक्ष घालायला हवं होतं आणि आधीही गृहमंत्री असलेल्या, नंतर मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना या प्रकरणात हे रोखता आलं नाही, याच्याविषयी त्यांच्यावर आमचा राग आहे, राहील, राहीलच. या सगळ्या मागण्या ज्या मी आधी केल्या त्या केल्या असत्या तर या अशा राजकीय आंदोलकांच्या सोबत सुद्धा उभं राहता आलं असतं, राजकीय आंदोलकांच्या सोबत सुद्धा. माझा आक्षेप आहे तो या हत्येच्या निमित्ताने आंदोलन उभं करून राजकीय बदला घेऊ पाहणाऱ्या लोकांच्या आपल्या पोळ्या भाजून घेणं चाललंय. मुळात मस्साजोगचे सरपंच भाजपचे कार्यकर्ते, पंकजा मुंडेंच्या बूथ प्रमुख म्हणून त्यांनी मस्साजोगच्या बूथवर काम केलंय.
त्यांच्या सरपंचाला मारणारा व्यक्ती महायुतीमधला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा कार्यकर्ता. जरा नीट समजून घ्या तुम्ही. मेला तो भाजपचा कार्यकर्ता महायुतीचा, मारला ज्यानं मारलं तो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता महायुतीचा. याच्या विरोधात जो आंदोलन करून उभा राहतोय ते सुरेश धस महायुतीचे. याच्या विरोधामध्ये बोलायला समोर येणारी माणसं अभिमन्यू पवार भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे, नरेंद्र अण्णासाहेब पाटील आमदार भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे. म्हणजे आपल्या कार्यकर्त्याच्या हत्येच्या विरोधामध्ये ही माणसं पेटून उठली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या विरोधामध्ये महायुतीच्याच कार्यकर्त्याच्या मध्ये पेटून उठली. या लढाईला जातीच्याकडे नेऊन आपला राजकीय हेतू साध्य करणारी माणसं यात काय करतायत त्याचा विचार करायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा एक फेक की काय माहित नाही, पण एक व्हॉट्सअप चॅट लीक झाला होता. माझ्या अंदाजानुसार हा व्हॉट्सअप चॅट फेक असावा. आता व्हॉट्सअप चॅटच्या फेकवरचा एक स्वतंत्र व्हिडिओ याला घेऊन मी करणार आहे. तो खरा खोटा तो कसा करता येऊ शकतो याबाबत बोलू. जितेंद्र आव्हाडांचा हा नंबर दिसत असला तरीही चॅट आव्हाडांनीच केली आहे याच्याविषयी मी खात्री देत नाही, कारण एवढं लांबलचक वाक्य आव्हाड लिहितील का, लिहितील तर बोलतील, हे माझे काही प्रश्न आहेत मूळचे. तर या जितेंद्र आव्हाडांना न्याय हवाय की बदला हवाय? म्हणजे व्हॉट्सअप चॅटमध्ये आव्हाड मुंड्याला म्हणतात, म्हणजे आपण ते म्हणतात ते म्हणतात की नाही माहित नाही, पण धडा शिकवायचा आहे लाख कामाला, त्यात एका नेत्याला भाषण करू द्यावं असं म्हणतात, बरोबर आहे. आता या चॅटमधले दोन विषय मी तुम्हाला नीट दाखवणार आहे, नीट दाखवणार आहे. एक, आव्हाड ज्याला भाषण करू दे म्हणतात त्यांनी त्या मूकमोर्चामध्ये भाषण केलेलं आहे. बघा,
सोमनाथ सूर्यवंशीला मारलं. Devendra Fadnavis गप्प आहेत. Devendra Fadnavis कुणाला भेटायला आले का? ना ते दलिताला भेटतात ना मराठ्यांना भेटतात. काय झालं आमच्या संतोष देशमुखच्या लेकराला येऊन? Devendra Fadnavis, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का बहुजनांची? हा प्रश्न मी विचारतोय. प्रोटोकॉल आडवा येतो का इगो आडवा येतो? आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय. उभा राहा, ए उभा राहा, फोटो दाखवा. संतोष देशमुख एकटा नाही, संतोष देशमुख एकटा नाही, समग्र बाबासाहेबाची चळवळ त्याच्या पाठीशी आहे.
कळलं? म्हणजे आव्हाडांनी तिथे भाषण करायला लावलंय त्या माणसाला, त्यामुळं एक इथे मुद्दा जुळतो आहे.
दुसरा मुद्दा हा आहे की आव्हाड तिथे म्हणतात की त्याला कसंही करून मला थांबवलं पाहिजे, मुंड्याला थांबवलं पाहिजे. आव्हाडांचा हा राग व्यक्तिगत असू शकतो. धनंजय मुंडे प्रचाराला गेले त्यांच्या मुंब्रा मतदारसंघात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उमेदवाराच्या प्रचाराला गेले, त्याचा राग असू शकतो, पण तो राग काढण्याची जागा ही नाही. इथे एका माणसाचा जीव गेला आहे आणि जीव गेलेल्या ठिकाणी आव्हाडांनी आपला राजकीय राग काढायचा नसतो. आता मी तुम्हाला आव्हाडांची एका कार्यकर्त्यासोबतची क्लिप ऐकवतोय, ती ऐका.
जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगलटवाळी करायला आपली. आपण त्यांच्या मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला?
जितेंद्र आव्हाड मग तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला, त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करा म्हणतात.
हा, पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला.
मग मग याचा काय संबंध आहे का? प्रूफ आहे का तुमच्याकडे याचं कुठलं?
मग जर तुम्हाला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडेबद्दल का बोलता, तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला? ते पण विंझरीत आहेत, ते कधीच येत नाही बीडमध्ये.
हा, मग आपलं पण आमचं पण तेच सांगतात, तुम्ही वंजारीत, आम्ही वंजारीत, मुंडे साहेब वंजारीत आहेत, त्यांची मुलं वंजारीत आहेत, मग आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली पाय ओढायचा का?
आलो का कधी बीडमध्ये मी? हो, मग ते पण वंजारीच आहेत ना, तुम्ही म्हणता ते पण वंजारीच आहेत ना. मग त्यांनी कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला?
ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत, तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हकल हकालपट्टी करा?
लग नाही नाही नाही, ते म्हणायची गरज नाही ना, याला प्रचंड मतांनी हरवा.
ऐकली? आता काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे आव्हाडांचा हेतू काय आहे हे आपल्या लक्षात येत आहे. या आंदोलनामध्ये अगदी आरंभापासून धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांना मंत्री करू नका पहिली मागणी आली. मागणी असायला हवी होती न्याय द्या, मंत्री कुणाला करायचं ते करा, तिकडच जा, न्याय द्या, याचे आरोपी पकडा, ही मागणी पहिल्यांदा करणं आवश्यक होतं. मागणी काय केली? नाही म्हणले धनंजय मुंडेचा Walmik Karad हा माणूस जवळचा आहे, मग धनंजय मुंडेला मंत्री केलं तर काय होईल, मग तो त्याला वाचवेल, त्याला पकडेल, या शंका उपस्थित केल्या गेल्या. सभागृहात Devendra Fadnavis काय म्हणाले ऐकायचंय का? ऐका.
हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू. आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे, कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत, त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच, पण सोबत यांच्या सोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये, हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात. त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल. दुरान्वयानेही जे जे लोक या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षपणे किंवा या गुन्ह्याला एड करतायत अशा प्रकारचं निष्पन्न झालं, त्यांनाही संघटित गुन्हेगारीचा भाग समजून त्यांनाही मोकामध्ये टाकण्यात येईल.
त्यांनी काय सांगितलं? वाल्मिक कराडला मोक्का लावतो म्हणाले. धनंजय मुंडेला मंत्री केल्यावरही धनंजय मुंडेच्या जवळचा माणूस पकडून देऊ, त्याला मोक्का लावू, त्याला अटक करू, हेच फडणवीसांनी सांगितलं. म्हणजे देव धनंजय मुंडेला मंत्री केल्यावर त्याला वाचवायचा, वाल्मिक कराडला वाचवायचा काय उद्योग सरकारच्या डोक्यात होता का? नाही. बरं, हे सगळं आधीच ऐकवतोय, आताच नाही. मागणी केली गेली धनंजय मुंडे पंकजा मुंडेंना मंत्री करू नका. बरं, मंत्री केलं तर केलं, आता पालकमंत्री करू नका, दुसऱ्या कोणाला तरी पालकमंत्री करा. हे सगळं सुरू आहे बीडच्या राजकारणात न्याय मागण्यासाठी नव्हे, बदला घेण्यासाठी, राजकीय बदला घेण्यासाठी. माझं म्हणणं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये तुमचे जे बदले घ्यायचे ते तुम्ही घ्यावे, पण किमान न्यायाचा विषय मागे पडू देऊ नका. कारण यात प्राजक्ताचा विषय काढला गेला, रश्मिकाचा विषय काढला गेला, अनेक स्त्रियांचे विषय काढले गेले, स्त्रियांच्या वरती आरोप झाले गेले. म्हणजे धनंजय मुंडेंना बदनाम करण्यासाठी किंवा त्यांची प्रकरणं समोर आणण्यासाठी म्हणून किती स्त्रियांना बदनाम करणार आहात हाही प्रश्न आहे. त्यामुळं हा प्रकार न्याय की बदला या वर्गात आहे. धनंजय मुंडेच्या राजकीय वैऱ्यांनी, राजकीय विरोधकांनी त्यांचा त्यांचा गेम राजकीय व्यासपीठावर करावा, पण एका माणसाच्या मृत्यूचं भांडवल करून अशा स्वरूपाचं राजकीय शिरकाण करू नये, एवढीच मला विनंती करायची आहे. आणि जाता आता मागणी पण करायची आहे की मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या आरोपींना, सगळ्या आरोपींना अटक करा आणि त्यांच्या त्यांना देहांत प्रायश्चित हेच शासन करा. नमस्कार.